नमस्कार मित्रांनो, आज औंध या ठिकाणी ओपनचं मैदान होतं आहे. त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून टॉपचे नंदी पळण्यासाठी येणार आहेत आणि त्या मैदानामध्ये एक टॉपचे नंदी जे महाराष्ट्रामध्ये टॉपला पळतात ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत सांगतो. आणि मैदानामध्ये गट एकसष्ट पळणार आहेत. मैदान जे आहे ते पी थ्री लाईव्हवरती असेल. एकसष्ट गटामध्ये आपल्याला कोणते टॉपचे नंदी कोणत्या गटात पळताना दिसतील सांगतो मी तुम्हाला. गट क्रमांक तीनमध्ये आपल्याला वायकरांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल किंवा सिकंदर या यांची चिठ्ठी निघालेली आहे गट क्रमांक तीनमध्ये. या दोघांच्यामधील एक नंदी आपल्याला त्या गटामध्ये पळताना दिसेल. अ, चांगला आणि चुरशीचा सामना होईल आज. चांगले टॉपचे अ, टॉपचे नंदी त्या मैदानामध्ये आलेले आहेत. तसेच आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा जो बुलेट आहे तो गट क्रमांक पाचमध्ये पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये आपल्याला अ, भारत केसरी कलेढोणकरांचा लक्ष्मणराव गट क्रमांक पाचमध्ये आपल्याला पळताना दिसेल. म्हणजेच बुलेट विरुद्ध लक्ष्मणराव या दोघांच्यामध्ये लढ लढत असेल गट क्रमांक पाचमध्ये आजच्या औंध मैदानामध्ये. तसेच आपल्याला म, गट क्रमांक सहामध्ये महान भारत केसरी द्वारलेचा हरण्या जो आहे तो आपल्याला गट क्रमांक सहामध्ये दिसेल, परंतु पैरा माहीत नाही त्याचा, पैरा काय असेल ते मैदानामध्ये समजेलच. तसेच आपल्याला गट क्रमांक सातमध्ये आपल्याला शाकीर पठाण यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यांचा अ, राजा जो आहे शाकीरभाईंचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक सातमध्ये. खूप दिवसांनी आला इकडे राजा, चांगला पळेल, चांगल्या त्याला खूप शिरो शुभेच्छा देतो, कारण त्या मालकानं जेव्हापासून घेतलाय तेव्हापासून त्याला गुलालच नाही. नक्कीच आशा करतो आज यमाई देवीचं मैदान आहे, अ, यमाई देवीचा आशीर्वाद त्या राजावरती पडेल, शंभर टक्के पडेल. आजच्या मैदानामध्ये अ, गट क्रमांक आठमध्ये आपल्याला गानंदकरांचा जो बाब्या आणि दुर्गा ही दोघं जोडीनं पळतात. आता त्यांच्यातला एक जण तिथं पळेल, गट क्रमांक आठमध्ये पळताना दिसेल आपल्याला. तसेच आपल्याला अ, गट क्रमांक बारामध्ये सुंदर बॉस आपला जो बा महान भारत केसरीचा मानकरी झालेला, सप्त हिंद केसरीचा मानकरी असलेला हा सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक बारामध्ये पळताना दिसेल. आणि गट क्रमांक तेरामध्ये जो पुसेगावचं मैदान झालं होतं, मथुरसोबत जो पळाला होता हिंद केसरी बावऱ्या साखरवाडीकरांचा, तो आपल्याला गट क्रमांक तेरामध्ये पळताना दिसणार आहे बरं का. याची नोंद घ्या, याची खात्री घ्या. तसेच आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये थारचा मानकरी श्रीनाथ केसरीचा जो रुद्रा होता तो रुद्रा आपल्याला गट क्रमांक पंधरामध्ये पळताना दिसेल. तारगावचा रुद्रा हा, आणि तो रुद्रा जो आहे तो सोन्या उर्फ धोनी हा जो नंदी आत्ता टॉपमध्ये पळतोय बघा, प्रत्येक मैदानात गुलालाच असतो. रुद्रा आणि धोनीची जोडी पळताना दिसेल आपल्याला. तसेच आपल्याला गट क्रमांक एकोणीसमध्ये आपल्याला गोडोली साताराकरांचा जो लकी आहे तो पळताना दिसेल आणि त्याच गटामध्ये आपल्याला किरणप्पा शालगाव कालगावकरांची चिठ्ठी आहे. अ, बघूया आता त्यांचा कोणता नंदी पळतोय, भारत पळतोय, जलवा पळतोय की भारत पळतोय, बघूया.
रैना पळतोय. अ, गट क्रमांक वीसमध्ये आपल्याला दहा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा पक्षा पळेल किंवा अ, सर्जा जो दुसऱ्यामधला सर्जा आहे त्या दोघांच्या मधील पळेल किंवा दुसरा सुद्धा नंदी पळू शकतो. तसेच आपल्याला गट क्रमांक तेवीसमध्ये सुद्धा दहा सरकार यांची चिठ्ठी निघाली आणि त्या गटामध्ये तेवीसव्या गटामध्ये मुरुमकरांचा सुंदर असेल आणि त्याच गटामध्ये चिमणे किंवा शंभू जो अमित शेट यांचा जो आहे चिमणे किंवा शंभू तो गट क्रमांक तेवीसमध्ये पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक चोवीसमध्ये पुन्हा एकदा चिमणे आणि शंभूची चिठ्ठी निघाली आहे, बघू तेच पळतील की काय. सव्वीसव्या गटामध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक सव्वीसमध्ये, अ, त्यांची चिठ्ठी निघालेली आहे. एकोणतीसव्या गटामध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये घरणिकेकरांचा आ घरणिकेकरांचं नाव ज्या बैलाने नाव अ, संबंध महाराष्ट्रामध्ये केले असा हा घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक एकोणतीसमध्ये आपल्याला पळताना दिसेल. तीस नंबर गटामध्ये शाकीर पठाण यांच्या राजाची चि- चिठ्ठी आहे आणि दहा सरकार यांची सुद्धा चिठ्ठी तीस नंबर गटामध्येच आहे. आपल्याला गट क्रमांक सदतीसमध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये पुसेगावचा एक नंबरचा मानकरी झालेला हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुतेकरांचा सचिन सदतीस आणि अडतीस गटामध्ये पळताना दिसणार आहे बरं का, त्या दोन्हीतील एक पळेल. आणि अडतीस गटामध्ये आपल्याला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा पळताना दिसणार आहे. एकोणचाळीस गटामध्ये आपल्याला मथुरा फार्म चिंचाळे यांचा कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसेल गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये. चाळीसमध्ये आबांचा पाखऱ्या नितीन आबा शेवाळे हडपसर यांचा जो पाखऱ्या आहे झरेकरांचा तो चाळीस नंबर गटामध्ये पळताना दिसेल. एक्केचाळीस गटामध्ये संतोष तोडकर यांचा जो सुंदर किंवा किंवा साई या दोघांच्यातील एक पळताना दिसेल एक्केचाळीस गटामध्ये. अ, स्वराज बा बेचाळीसव्या गटामध्ये पळताना दिसेल धामनेरचा स्वराज आणि पृथ्वीराज दादा कुटोळे यांचा सुद्धा नंदी त्याच गटामध्ये आहे. अ, बघूया काय होते काय नाही. तर आणखीन थोडीशी माहिती राहिली देतो मी तुम्हाला. अ, पाखऱ्या, जलवा, कार्तिक, सिकंदर, नागाचे कुमटे बाकीचे च- एकोणपन्नासव्या गटामध्ये सुद्धा किरण अप्पांची चिठ्ठी आहे. हे होते एक टॉपचे नंदी त्या मैदानात पळणारे आहेत ते. अ, बकासूरची चिठ्ठी, बकासूरची म्हणजेच बकासूर पळणार नाहीये, परंतु जो महाराज वगैरे जे पळणार होते वादळ त्यांची काय चिठ्ठी निघालेली नाही. वेगाचा शेवट जो सर्जा आहे पहिलवान अभिजित भैया पवार यांच्या सुद्धा सर्जाची चिठ्ठी नाही. बहुतेक त्यां- त्यांची चिठ्ठी पैरेकरांच्या सोबत असेल. बघूया काय होते मैदानामध्ये समजेल. अ, व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.